प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर अतुल रामदास कढाणे यांना चक्क पंधरा लाखांनी गंडवलं गेलं आहे. या संदर्भात त्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली आहे. डॉक्टर कढाणे यांचं रुक्मिणी नगरमध्ये यश नेत्रालय आहे. अजित वासुदेव भाकरे, वय वर्ष सत्तेचाळीस, अपूर्वा गणेशनगर नागपूर, विवेक अरविंद गिरी राहणार अकोला, मकरंद श्यामकिशोर मोरोणे, धनंजय पुरुषोत्तम पांढरे हे देखील दोघेही नागपूरचे राहणारे आहे. मकरंद मोरणे व धनंजय हे दोघेही एम आर आहेत. ते फिर्यादी अतुल कढाणे यांच्याकडे नेहमीच येत. पंधरा वर्षांपासून त्यांची ओळख होती. या दोघांनी सांगितलं की गिरी व भाकरे यांच्या मालकीचं जेनेरीक मेडीसीन कंपनी आहे. दोघेही तिथे मार्केटिंग एक्झिक्युट दोघेही तेथे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहतो. प्रत्येक जिल्ह्याकरता एजन्सी द्यायची आहे, ते तुम्ही घेऊन प्रत्येक तालुक्यात कंपनीचं काम करा. यातून तुम्हाला पंच्याहत्तर हजार महिन्याचे मिळतील. शिवाय विक्रीवर पंचवीस टक्के नफाही तुम्हाला वर्षभरातील तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर मिळू शकेल. यात फिर्यादीला तीस लाख रुपये गुंतवायला सांगितले. ॲडव्हान्स म्हणून पंधरा लाख रुपये देण्याचे ठरले. तीन जून दोन हजार सतरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा दरम्यान ही फसवणूक झाली आहे. डॉक्टर कढाणे यांनी धनादेशाद्वारे आरोपीला पाच लाख रुपये दिले प्रथम, नंतर तेरा जुलै दोन हजार सतराला पुन्हा दहा लाख रुपये नगदी दिले. आरोपी दोघांनीही सांगितलं की करारनामा करून तुम्हाला पाठवतो, मात्र करारनामा झाला नाही, पैसेही परत मिळाले नाही. यावर फिर्यादीने विचारलं असता जे करायचंय ते करा अशी धमकी आरोपींनी दिली. विदर्भातील अनेक जणांची त्यांनी फसवणूक केल्याची शक्यता डॉक्टर अतुल कढाणे यांनी वर्तवली आहे. डॉक्टर अतुल कढाणे स्वतः तज्ज्ञ डॉक्टर आहेत, तेव्हा त्यांनी असे पैसे का दिले? असे पैसे कोणी देतं का?